श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव व्रत असतो, त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचाच आहे. त्यात श्रावण महिना विशेष. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतानुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होतं. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण मास ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण मास 5 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. तर 3 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण 5 सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेवांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतानुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योग निद्रेत जातात. यासह ते विश्वाचा संवादाची लगाम भोलेनाथाकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतात. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने केवळ एक लोटा जल जरी आपण अर्पण केले तरी ते आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. या काळात शंकराची पूजा विशेष फल देणारी असते. या काळात शिव शंकर आणि माता पार्वतीचे व्रत केल्यास तात्काळ फळ मिळते, कारण या महिन्यात माता पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करून घेण्यासाठी कठोर उपासना केली होती. यासाठीच महिला आणि कुमारिका श्रावणात भगवान शंकराची विशेष पूजा अर्चना करतात, ज्यामुळे कुमारिकांना चांगला पती मिळतो आणि विवाहित महिलांच्या आयुष्यात सौख्य नांदते असे म्हटले जाते. या व्रताचा एक भाग म्हणून दर सोमवारी निरनिराळ्या धान्याची shivamuth वाहण्याची पद्धत आहे. यंदा आपल्याला 5 श्रावणी सोमवार महादेवांची सेवा करण्याचं सौभाग्य प्राप्त होणार आहे. यामध्ये श्रावण महिन्याची सुरुवातच श्रावणातल्या पहिल्या सोमवारापासून सुरू होते आहे. म्हणजे 5 तारखेला आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि shivamuth आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला आणि shivamuth आहे तीळ.
तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्टला आणि या दिवशी आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि या दिवशी shivamuth आहे मूग. चौथा श्रावणी सोमवार आहे 26 ऑगस्टला आणि या दिवशी shivamuth आहे जव. पाचवा आणि शेवटचा जो श्रावणी सोमवार आहे तो आलेला आहे श्रावण अमावास्येच्या दिवशी. याला पिठोरी अमावास्यासुद्धा असं म्हटलं जातं. त्या दिवशी पोळासुद्धा आहे आणि या दिवशी shivamuth आहे सातू. तर अशा रीतीने आपल्याला 5 श्रावणी सोमवार महादेवांची पूजा, सेवा, अर्चना करण्याची आणि आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करून घेण्याची संधीही प्राप्त होणार आहे. पण या श्रावण महिन्यामध्ये काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. आपल्याला ह्या काही रंगाच्या साड्या ज्या चुकूनही घालायच्या नाहीत, त्याचबरोबर आपल्याला ह्या काही रंगाच्या साड्या ज्या आवर्जून घालायच्या त्या घातल्यामुळे आपल्यावर महादेव हे प्रसन्न होणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य लाभतं आणि आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. श्रावण महिन्यात अविवाहित मुली आणि विवाहित महिला हातांना मेहंदी लावतात, तशी परंपरासुद्धा आहे. विवाहित महिला श्रावण महिन्यात 16 शृंगार करतात, तसेच मेहंदी लावतात. मेहंदी लावल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढते. असे मानले जाते की मेहंदी लावल्याने माता पार्वती आणि भगवान शंकर प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाहस्त त्या विवाहित महिलांना सदैव लाभतो. बांगड्या ह्या 16 शृंगारापैकी एक आहेत आणि महिलांनी श्रावणामध्ये आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आणि धार्मिक मान्यतानुसार निसर्ग हे देवी पार्वतीचंच रूप आहे. एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा आपल्याला हिरव्या बांगड्या ह्या घालायच्या. ह्या हिरव्या बांगड्या आपण जर श्रावण महिन्यामध्ये घातल्या तर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती तर होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. ज्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळ आवाज येत असतो बायकांच्या हातामधल्या, त्या घरामध्ये कायम सुख नांदतं. त्या घरावर कायम देवी देवतांची विशेष कृपाही होत असते. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो आणि म्हणूनच जे आहे आवर्जून तुम्हाला हातामध्ये पूर्ण श्रावण महिनाभर तरी किमान हिरव्या बांगड्या ह्या घालायच्या. तुम्हाला फार जास्त घालता येत नसतील तर 2 तरी तुम्ही बांगड्या तुमच्या हातामध्ये आवर्जून घालाव्या.
तसेच चुकूनही तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीत, कारण ते शुभतेचं प्रतीक मानलं जात नाही. तसेच तुम्ही पूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीही माता पार्वतीला तुम्हाला सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्यसुद्धा प्राप्त होतं. तसेच आपल्याला श्रावण महिन्यात हिरवी साडी नेसायची आहे किंवा तुम्ही हिरव्या रंगाचे इतरही कोणतेही वस्त्र जे आहे, जसं ड्रेस आहे, टॉप आहे, जे पण आहे ते तुम्ही हिरव्या रंगाचे परिधान केले तर अतिशय शुभ असतो. कारण हिरवा रंग हा निसर्गाचा प्रतीक आहे आणि धार्मिक मान्यतानुसार निसर्ग हे देवी पार्वतीचेच रूप आहे. श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचा महिना आणि या महिन्यात निसर्ग पृथ्वीवर चहूकडे जणू हिरवाईची चादर अंथरतो. त्याचबरोबर असे मानले जाते की हिरवा रंग धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच सफेद रंगाचे कपडे परिधान केले तरीही चालतात. जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करत असतो तेव्हा आवर्जून पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जातात. फक्त या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा कोणत्याही शुभ कार्यामध्ये वापरला जात नाही. काळा रंग वर्ज्य मानला जातो. कारण बऱ्याचदा मॅचिंग करण्याच्या चक्करमध्ये जे आहे महिला काळ्या रंगाच्या बांगड्या, काळ्या रंगाच्या टिकल्या घालून लावून घेतात, पण ही चूक तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायची नाही. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ह्या घालू शकतात. आता तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी घालू शकतात, गुलाबी रंगाची साडी घालू शकतात. फक्त तुम्हाला काळ्या रंगाची साडी ही घालायची नाही. त्याचबरोबर गडद निळा रंग जो असतो त्या रंगाची साडी, त्याचबरोबर त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला घालायच्या नाही आहेत. कारण काळ्या रंगाची बांगडी किंवा काळ्या रंगाच्या साडी घालून जर तुम्ही कोणतीही पूजा किंवा कोणतीही सेवा केली तर त्याचं तुम्हाला कोणतंही शुभफळ हे प्राप्त होणार नाही. तुम्ही इतर कोणत्याही रंगाची साडी घालू शकतात, फक्त तुम्हाला काळ्या रंगाची, त्याचबरोबर गडद निळा रंग जो असतो त्या रंगाची तुम्हाला साडी ही श्रावण महिन्यामध्ये परिधान करून कोणतीही पूजा किंवा कोणतीही सेवाही करायची नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून श्रावण महिन्यामध्ये टाळायच्या आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.